भागातील जनतेची भावना समजून इंडियन ऑइलतर्फे फिरता पेट्रोल पंप मंजूर झाला. इंधनाची सोय ग्रामीण भागातल्या लोकांना घरपोच व्हावा यासाठी आमच्या घुगे कुटुंबियाच्या वतीनं आम्ही गेल्या 2 वर्षापासून हा प्रयत्न करीत होतो. त्याला आज यश आलं, त्यामुळं आम्हाला समाधान वाटतं आणि सर्व ग्रामस्थांनी आमच्या या उद्घाटन प्रसंगी पूर्णतः सहकार्य केलं. त्यांचं मी ग्रामस्थांचंही मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. नाशिक जिल्ह्यामध्ये हा फिरता पेट्रोल पंपाचा पहिला आमचा प्रयोग आहे. माझा पुतण्या मंगेश घुगे याच्या रूपाने हे आम्हाला एवढं साध्य झालं. महाराष्ट्रामध्ये आमचं कुठेही परमिशन आहे पंप हा डिझेल पेट्रोल पंप घेऊन जाण्यासाठी आणि हा पंप फक्त नाशिक जिल्ह्यात.
राजापूर गाव हे महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये आदर्श गाव निर्माण व्हावं म्हणून या उपक्रमाचा एक मोठा भाग आहे. शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना माफक योग्य दरात आणि शुद्ध डिलिव्हरी देण्याचं, घरोघरी देण्याचं हे साधन पहिल्यांदा महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात राजापूर गावात चालू झालं आहे. म्हणून राजापूर गाव हे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल यात शंका.